जळगाव शहरातील जैनहिल्स या परिसरात असलेल्या गांधी रिसर्च फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांनी एक अनोखा उपक्रम राबवला आहे. खादीचा धागा आणि धान्याचे बिया यापासून एका अनोख्या राखीचं निर्मिती त्यांनी केली आहे. अशा विविध प्रकारच्या राख्या त्यांनी बनवीत विक्रीसाठी दाखल केल्या आहेत. रक्षाबंधनासारख्या पवित्र सणानिमित्त जास्तीत जास्त वृक्षारोपण व धान्य लागवडीचे बियाणे भावाच्या हातावर बांधता यावे यासाठी या राख्या बनविण्यात आल्या आहेत. रक्षाबंधनानंतर या राख्या टाकून दिल्या जातात. ज्या ठिकाणी या राख्या टाकल्या जातील त्या ठिकाणी नक्कीच या बियाणांपासून वृक्षारोपण होईल असा संदेश गांधी रिसर्च फाउंडेशनच्या या विद्यार्थ्यांनी दिला आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. या राख्या हातावर बांधताना बहीण आणि भाऊ दोन्हीही आनंदित असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. या संपूर्ण उपक्रमामुळे जळगाव शहरातील नागरिकांनी जैन इरिगेशनच्या गांधी रिसर्च फाउंडेशनमध्ये अभ्यास करीत असलेल्या विद्यार्थ्यांचे खूप खूप आभार मानले.
नमस्कार, मी वैभव आंबोरे. इथे आम्ही गांधी रिसर्च फाउंडेशनला एक सस्टेनेबल rural reconstruction म्हणून डिप्लोमा करत आहोत.
टीम Awaj Marathi, जळगाव.
तर आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी मिळून एक इनिशिएटिव्ह घेतला की पर्यावरणाला पूरक राखी. तर आपण बहीण भावाचं नातं तर जपतोच, पण एक निसर्गासोबत एक नातं जपायचंय म्हणून या आम्ही बायोडिग्रेडेबल राख्या बनवलेल्या आहेत, जे की याचा धागा हा खादीपासून बनलेला आहे आणि त्याच्यावरती स्पेसिफिक वेगवेगळ्या प्रकारच्या बीन्स लावलेल्या आहेत, बिया, जे की आपण बघू शकता एक रिठा आहे की हे आपण राखी संपल्यानंतर, सेलिब्रेशन झाल्यानंतरही आपण ही राखी अस्तित्वात आणू शकतो आणि एक झाडाच्या रूपाने एक निसर्गाशी संबंध किंवा एक स्नेह बांधू शकतो.
अ, नमस्ते, माझं नाव नेहा. मी गांधी रिसर्च फाउंडेशनची स्टुडंट आहे, पी जी डिप्लोमासाठी आलेली आहे आणि सरांनी आम्हाला राखी प्रोजेक्ट दिलेला आहे. त्यात आम्ही अ, खादीपासून बन धागा जो असतो, खादीचा धागा, त्यापासून ह्या राख्या बनवल्या आहे आणि त्यासोबतच हे सीड्स लावले आहे. म्हणजे जसं बहीण भावाचं प्रेमाचं हे बंधन असते रक्षाबंधन म्हणजे, तसं निसर्गाशी पण एक बंधन जोडूयात आपण, यासाठी आम्ही रा- राखी प्रोजेक्ट ठेवलेला आहे. हा जो खादीचा धागा आहे हा आम्ही स्व- स्वतः हाताने बनवला आहे. जे महात्मा गांधीजींनी संदेश दिला आहे त्यांच्या जीवनातून, ते खादीबद्दल दिलेला आहे. भरपूर सारे दिले आहेत, पण खादी हा त्यांचा एक वेगळा भाग होता, त्यातून आम्ही हे बनवलेलं आहे. आणि हे जे सीड्स आहे, आपण रक्षाबंधन संपलं की आपण राखी फेकून देतो, कोणी तोडून फेकतात आणि जे स्टोनचे राखी असते किंवा अ, वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल्स येऊन म्हणून बनवले असते, ते निसर्गासाठी खूप हानिकारक असू शकते आणि स्टोन जो आहे तो डिस्ट्रॉय लवकर होत नाही मातीमध्ये. हे जे सीड्स आहे, आपण राखी जरी फेकली आणि ते सीड्स मातीत पडलं की तिथून झाड उगवू शकते. म्हणजे हे निसर्गाला पण हानिकारक नाही आहे आणि माणसांना पण नाही आहे. Thank you.